सगळीकडे अशी उकल चालू आहे सध्या आता कोकणात, कारण की थोड्या वेळाने तरवा वाढला ना तर मस्तपैकी असं चिखल विकल करतात आणि मग तरवा लावतात. आता ही सगळी शाळेत जातात. आपला पाणी आता वर बघा, टाके वाटे सगळे इथे बघा. ये बघा, ये बघा पाणी बघा पाणी हे बघा, त्या दोन ह्याच्यातून पाणी येतं व्यवस्थित. हे बघा, हे बघा. नमस्कार मित्रांनो, मी Nitesh Gurav तुमचं समोर स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आपली फुलं आली होती बघा, छोटी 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 अशी ऑरेंज ऑरेंज टाईपमध्ये. ही बघा मस्त वेगळी अशी वेगळी असं. आणि तिरडे आहेत, तिरडे बारके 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 असे. हे बघा असे मस्तपैकी. आणि तुळशी उळशी उगवलेले आहेत बारके बारके. बघा मस्तपैकी तुळशी एकदम भरलेले आहेत व्यवस्थित. चवळीची भाजी सगळी जी दिसते तुमका ती मस्तपैकी अशी. आणि बाकी ना लाल लाल माट्याची एकदम लहान लहान आहे ते बघा, असं नजारा मस्तपैकी असा. आणि सध्या आता उकल चालू आहे शेतातून सगळ्या. वाव, कसला जास्वंदीचं फुल आहे बघा मस्तपैकी टवटवीत. हा बघा थोडा जरा फुल. आणि हे बघा अशी उकल घालतात सगळीकडे, अशी उकल चालू आहे सध्या आता कोकणात, कारण की थोड्या वेळाने तरवा वाढला ना तर मस्तपैकी असं चिखल विकल करतात आणि मग तरवा लावतात. सृष्टी प्राजू आणि नंतर आता इकडे पूर्वा आणि पुंडलिक येतात आणि आमची पाचवी मेंबर येतात पिऊ. आता ही सगळी शाळेत जातात. हा टाटा,
Bye bye.
ये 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 ये. तर आता बावडीवर जाऊया. पाणी बिणी काय झालं, सगळं हिरवगार झाला. थोड्याच दिवसात एक पाच सहा दिवसाचं अंतर लगेच सगळे हिरवगार झालं बघा. आणि आता अजून पाणी तुमका दाखवतो. ॲक्च्युली त्या दिवशी दाखवले आता दिसत नव्हता, एकदम खाली होता तर अशी. आजचं तुमका पाणी दाखवतोय. परत काढायची वेदिका आमचं पाणी भरता. आता आज तुमका पाणी दिसतं आहे बघा. बघा आमचं विराज. होय, हे अभ्यास करणारा माणूस आमचं दोन दिवस गेलो नाही या शाळेत. बाबू कशा नाही गेलो बाबू शाळेत? हा जातलो ना उद्या शाळेत? काय लाय लाय बोलता शाळेत जाऊ चला रे काय? हा जातले म्हण म्हण जातले हेंका सांग सगळ्यांका जातले म्हणून मी. बघ काका बघतो बघ, काका आणि पप्पा व्हिडिओ सांग जातले म्हणून मी उद्या बसणार.
जातले.
जातलं ना नक्की ना? हा उद्या तुझं मी व्हिडिओ काढतो ना. हा जा.
हळू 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 पडशील पडशील पडशील, हळू ये हळू ये हळू ये हळू ये हळू ये. चल चल चल, अरे अकडे अकडे ये घरात जा, ये घरात जा. आता आपण पाणी बघू, पाणी बघू जाऊया पापडीवर. आणि काकी वगैरे येते, बघा शिल्पाकी येते आणि संध्याकी पण येत आहे. आणि त्या बारक्या प्राजू पण म्हणता येते म्हणून. आणि आपण जाऊया. अजून छत्री घेतलेली आहे, बघूया ती तरी किती टिकता ती. तर त्याला जाऊन येऊया पटकन. तुला पाणी आता बरोबर बघा. बघा बघा. हा बघ, ते काटे वाटे सगळे इथे ते बघा. ये ज्ञानपीठ ते बघा. ये रस्त्याला कठीण होता मग काय आता. पाणी बघा, पाणी क्रॅक. हा बघा, ही बघा आमची पापडी. बांधकाम बघा मस्त केलं आणि व्यवस्थित पाण्याचा झोत वगैरे जातोय. आणि बघा त्या दोन ह्याच्यातून पाणी येतं व्यवस्थित. हे बघा, हो हो हो, पाणी बघा, स्पीड बघा, स्पीड. हे जिकडे आहे ना ते तुटणार, कारण की ते मातीचं आहे.
अरे भोंडी लावून येतो लावून घेऊ नको
ही लोक इलेली आहेत.
उच्छेपर्यंत बांधू उच्छेपर्यंत
तर आता आपण नदीक जाऊया, नदीक बघूया पाणी काय आता. हवा जास्त आहे, हवेचा वेग जास्त. हा पाणी बघा, पाणी पाणी कडक. हे बघा, आणि आपण पुलावरून जातोय. सुंदर असा नजारा पावसातला. हो हो हो, हे बघा मस्त असं सुंदर असं वातावरण.
तर आपण साकवावर पाणी बघा किती आता आमच्या नदीचं आहे याच्यावर. हे बघा पाणी बघा किती आहे. कसं पहिले साकवाक पाणी लागायचा, एवढा पाणी इला तर ह्या सगळा याक व्हायचा पाणी, पण तरी पण पाणी बघा किती जास्त आहे आता. हे बघा पाण्याचा फ्लो बघा. इकडे आपली परबवाडी आणि इकडे आपण इला साकवावर. पाणी बघा, बापरे बाप. तर बघा इकडून कसं दिसतं ते बघा, ते बघा एवढं मोठं पूल आपला त्या साईडला दिसतंय. पण सगळीकडे जाऊन येला म्हटलं आपल्या इकडे पण दाखवूया तुमका. हे बघा जाधवांकडे. आणि आमच्या पाटाक बघा पाणी किती येईल आता, डायरेक्ट पाणी तिकडे ओव्हरफ्लो आहे बघा. ते जाधवांचे सगळे वापे भरले आहेत बघा, हैना खाण्या पाणी जाता. हे जाधव काका करून ठेवतात गणपतीत, कारण की कसं पोरगे वोरगे जातात ना आरती वारती करू, म्हणून ही वाट करून ठेवली नाही त्यांनी. मग हैना ते आपले जातात पोरगे आरती करू गणपतीची. हे मस्तपैकी असं म्हणजे पाटाक पण पाणी येईल ह्या बघा. क्लिअर दाखवू शकतो, जवळ घेऊन जाऊ शकतो बघा. हे बघा पाणी फुल एकदम हे होतं, एकदम फुल आहे, खूप फुल आहे. आणि आपल्याला असं वरून दिसतंय कारण की पाणी पाणी खूप उंच असल्यामुळे ना, पाणी खूप जास्त असल्यामुळे तुम्हाला ते दिसतंय. आता हाय ॲक्च्युली ते खूप खोल, हे बघा इथपर्यंत पाणी येतं बघा. हे खाली खोल आहे ना, असं वरती जायचं आहे. चला मस्तपैकी तुमका पाणी मध्ये दाखवलंय पावसात कसं येतं आता गावात. पाणी पाणी असं आहे बघा एकदम पूर्ण. ढग अजून भरलेले आहे बघा, वरच्या आमच्या दिसतच नाही हा. तर इकडे डोंगर दिसतात इकडून आपल्या व्यवस्थित, स्वतः आपल्या दिसत नाहीत. नाही बघा पाणी पाणी फुल पाणी झाला. हे बघ बघा, हे बघा रानदेवी ही बघा आणि सावे ते हिरवे हिरवे गार होतात बघा. तो सगळ्या कोकणात सगळा हिरवा हिरवा गार होता. तर मित्रांनो, तुमका नवीन नवीन असे कोकणातले व्हिडिओ बघूचे असतील तर तुमका जर माझा व्हिडिओ आवडला असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय, गुड नाईट.